हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वारसा जनसेवेचा, महाराष्ट्र रक्षणाचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त तमाम शिवसैनिक बंधू आणि भगिनींना व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी मनीष केत यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रतापभाऊ चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, महानगर प्रमुख दत्ता माने, संताजी भोळे, सुरेश जगताप, बाळासाहेब गायकवाड, शशिकांत बिराजदार, जर्गेश मुल्ला, विजय पुकाळे, उज्ज्वल दीक्षित. ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमच्या बाथरूमचा दरवाजा का तोडला असे विचारल्याच्या कारणावरून दगडाने डोक्यात मारून गंभीर जखमी केले. या मारहाणीत तिघे जखमी झाले आहेत. याच वेळी जीवे मारण्याची धमकी देत बेदम मारहाण केली. ही घटना चौदा जून रोजी दोन हजार पंचवीस रोजी कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे घडली. खंडप्पा कल्लप्पा गाडेकर, वय पासष्ट, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार देवराया कल्लप्पा गाडेकर, वय चाळीस व चन्नव्वा कल्लप्पा गाडेकर, वय एकोणचाळीस या दोघांविरोधात मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास गावातील वेशीजवळ दोघांना तुम्ही आमच्या मालकीच्या बाथरूमचा दरवाजा का तोडला असे विचारल्याच्या कारणावरून फिर्यादीस दगडाने डोक्यात मारून जखमी केले. त्यानंतर फिर्यादीच्या पत्नीस व मुलगा शंकर यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली.